हॅलो यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये. हे बघा कसं पाणी आहे. नदी, कोणती नदी आहे? खूप छान परिसर आहे ना. मी जरा आज फिरायला आले होते बाहेर. हे बघा. कशी वाटली नदी? खूप पाणी आहे नदीला ना. आता एवढा पाऊस येऊन गेला, दोन दिवस झाले ऊन पडलं आहे इथे आणि आज परत आभाळ आलेला आहे आणि पूर्ण वातावरण परत पावसाचं झालेलं आहे. का माहिती आता पाऊस येणार का काय. मस्त आहे वातावरण. मी ना चालत चालत चालली आहे बरं. वातावरण छान आहे बघा. मस्त नारळाच्या झाडाला खूप नारळ आले, खूप नारळ आलेत नारळाला बघा. दिसतात का? खूप नारळ आहेत, पण आपलं नाही बरं. या लोकांचं जीवन बघा कसं आहे. असं ऊसाच्या मोळ्या घेऊन आपण मस्त रस खातो, पितो, साखर खातो. हे लोक किती कष्ट करतात बघा. खायचा का ऊस? या ऊस खायला. युट्यूब फॅमिली ऊस खायला या. मस्त आहे बघा. गन्ना गन्ना.
हे बघा, त्यांची छोटी छोटी मुलं कसे फिरत आहेत शेतामध्ये आणि हे लोक कामं करतात. सगळीकडे हिरवं हिरवं आहे, पण वातावरण, सगळा परिसर एकदम मस्त. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.